नमस्कार, ZEE NEWS चोवीस तासमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज बघूया राजूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये घडतायत भावी शास्त्रज्ञ. चला बातम्यावरच चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
माझे नाव कोमल परमेश्वर यादव. मी इयत्ता सातवीच्या वर्गात शिकते. माझ्या प्रयोगाचे नाव आहे घर्षण बल. दोन पृष्ठभाग एकमेकांवर घासतात तेव्हा घर्षण बल कार्य करू लागते. ते नेहमी गतीच्या विरुद्ध कार्य करते. पृष्ठभागावर घर्षण बल जास्त कमी प्रमाणात कार्य करू शकते. हा उपक्रम करण्यासाठी लागणारे साहित्य: पहिले तीन वेगवेगळे पृष्ठभाग आणि गोट्या. पहिला पृष्ठभाग आहे वेल्वेट पेपर आणि दुसरा आहे नाही, पहिला आहे गुळगुळीत पेपर आणि दुसरा आहे वेल्वेट आणि तिसरा पॉलिश पेपर आणि गोट्या. मी तीन गोट्या घेणार आहे आणि त्या तिघी तिन्ही संघ सोडणार आहे. पहिल्यांदा येणारी गोटी कोणती आहे? गुळगुळीत गुळगुळीत वरली. पण त्याच्यावरून असे लक्षात येते की घर्षण बल गुळगुळीत पृष्ठभागावर सर्वात जास्त कमी प्रमाणात आहे आणि वेल्वेट पेपरवर मध्यम आणि पॉलिश पेपरवर सर्वात कमी जास्त घर्षण बल कार्य करतं. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्रांजल गणेश पुंगळे. मी घेतलेल्या प्रयोगाचे नाव आहे सूर्य सूर्यमाला. सूर्यमालेत एकूण आठ ग्रह असतात. बुध, शुक्र, मंगळ, पृथ्वी, शनी, नेपच्यून, युरेनस आणि मंगळ असे ग्रह असतात. यामध्ये सूर्याला स्वतःचा प्रकाश आहे, तसेच बाकी ग्रहांना स्वतःचा प्रकाश नाही. चंद्र हा पृथ्वीचा पृथ्वीचा उपग्रह आहे. धन्यवाद.
माझे नाव प्रांजल संतोष पुंगळे. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या प्रयोगाचे नाव आहे मानवी सांगडा. हे आहे डोक्याची कवटी, हे आहे नासिकास्थी, हे आहे खालच्या जबड्याचे हाड, हे आहे हनुअस्थी, हे आहे छातीचा पिंजरा, हे आहे प्रगंडिका, हे आहे बोट व हे आहे हातातील पंजातील हाडे, हे आहे श्रोणी फलक, हे आहे त्रिक, हे आहे हनुअस्थी, उर्वस्थी, जान्वस्थी, हे आहे जानुका, हे आहे बोटे व हे आहे पाय पायातील पंजातील हाडे, हे आहे पाठी पाठीचा कणा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आरोही पांडुरंग इंगळे, वर्ग सहावा. हे आहे आपले मानवी दात. हे आहे पटाशीचे दात आणि हे आहे सुळे दात. हे आणि हे आहे उपदाढ आणि हे आणि इथले हे दोन हे आहे दाढ. या सर्व दातांचा उपयोग अन्न चावण्यासाठी होतो. धन्यवाद.